सरकारचा पोलिसांसोबत वैद्यकीय क्षेत्रावरही अंकुश नाही. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणावर जयंत पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. दीनानाथ रुग्णालयावर कठोर कारवाई व्हावी असंही जयंत पाटील म्हणाले. महागाईवरून जयंत पाटलांनी सरकारवर टीकास्त्र डागलंय. देशातील अर्थव्यवस्थेला झटके बसत आहेत, महागाईवर देशभरात चर्चा होत नाहीये असंही पाटील म्हणाले.
आपल्या देशातल्या लोकांच्या नोकऱ्या जाण्याची शक्यता आहे. हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. 2 रुपयाने पेट्रोल डिझेल वाढलं, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. या देशातल्या अर्थव्यवस्थेला धक्के बसतायत एकामागून एक. काल मार्केट क्रॅश झालं, आजही परत शेअर मार्केट खाली गेलं. हे सगळे धक्के याच्याकडे चर्चाच देशात होत नाहीये, कारण आपण सगळे हे हिंदुत्वाच्या याच्यात एवढे प्रेरित झालेलो आहोत की आपल्याला या बाकीचे प्रश्नच आठवत नाहीये. सरकार पोलिसांच्यावर देखील अंकुश ठेवत नाहीये, प्रशासनावर देखील अंकुश ठेवत नाही. वैद्यकीय व्यवसायात जे प्रॅक्टिस करतात त्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलवर देखील अंकुश सरकारचा नाही. सरकारने सगळं ढिलं सोडलेलं आहे आणि त्यामुळं अशा प्रकारच्या घटना या धक्कादायक आहेत. एका भगिनीचे प्राण जातात, 5 तास त्या रुग्णालयात ती भगिनी थांबलेली असते, रक्तपात होत असतो, तरी देखील रक्तस्राव होत असताना देखील या पद्धतीनं त्यांना ट्रीटमेंट दिली, हे फार धक्कादायक आहे. सरकारने याच्यावर कडक कारवाई शेवटच्या टोकाची घ्यावी.